गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. 11 दिवस धमाल धमाल आणि मोदक भरपूर खायला मिळतात, सगळ्यांच्या आवडीचे फेवरेट. तांदूळाची पिठी न वापरता एक पेला तांदूळ रेशनचे साधे घेतलेत. फक्त नवीन तांदूळ घ्या, जुने तांदूळ घेऊ नका, कोणतेही घ्याल ते. आणि एक चमचा साबू तांदूळ रात्रभर भिजत घातलेत आणि एकदम मऊ, जास्त वेळ मिक्सर फिरवायला लागला तरी चालेल. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर चाळणीने गाळून घ्यायचं, आतमध्ये काही कच राहू नये तांदळाची म्हणून. आणि त्याला आपण नंतर एक चमचा तूप, चवीप्रमाणे मीठ घालून पॅनमध्ये, नॉनस्टिक पॅन वापरा, ढवळत राहायचं मीडियम टू हाय गॅसवरती आणि पीठ घट्ट करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तांदूळ मिक्सरला वाटण्यासाठी थोडं पाणी घातलं आहे, एक पाव पेला. आणि त्याच्यानंतर जे या पेल्याने आपण तांदूळ मोजून घेतले तेवढाच पाऊण पेला परत एक पाणी, म्हणजे टोटल एक पेला पाणी ह्याच्यामध्ये ॲड करा. एक पेला तांदूळ असतील तर एक पेला पाणी, आणि त्या प्रमाणात ते, कारण खूप पाणी झालं तर पीठ चिकट होईल, पाणी कमी झालं तर पीठ एकदम दडदडीत होईल. तर ह्या प्रमाणात अंदाजाने पाणी मिक्स करा. थोडंसं 1-2 चमचे वरनं लागलं तर तुम्ही ॲड करू शकता. आणि छान असं ढवळत ढवळत राहायचं आहे, घट्ट होत जातं. याच्यामध्ये अजून पांढरे शुभ्र हवे असेल तर दूध घालू शकता. मी नाही घातलं आहे कारण रेशनचे तांदूळ नवीन होते, साबू तांदूळ, त्यामुळे छान असा पांढरा रंग त्याला आला आहे. पीठ घट्ट व्हायला लागलं की स्पॅच्युलाचं सगळं काढून घ्या, झाऱ्याने ते एकजीव करून घ्या, छान घट्ट होतं बघा. आणि थोडं जास्त घट्ट झालं तरी घाबरायची गरज नाही, ओला पाण्याचा हात लावून त्याला आपल्याला मळायचं आहे. सारण गूळ घेतलं आहे एक 1/4 कप, त्याच्यामध्ये 1 चमचा चारोळी, 1 चमचा खसखस, अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर आणि छान ते गूळ वितळून घ्यायचं आहे, शिजवायचं नाही आहे, गूळ वितळवायचं आहे फक्त. आणि एक अख्खा नारळ खोबरं घेतलं आहे, म्हणजे 1 कप खोबरं आणि 1/4 कप गूळ. जास्त गोड नको असतं मोदक, जरा लाईट कमी गोड असतील तर खायला पण मजा येते आणि जास्त खाल्लेही जातात.
आणि मोकळं सुरण सारण करायचं आहे. जास्त शिजवायचं नाही. शिजवलं की खोबऱ्याला पाणी सुटतं आणि मग सारण पातळ होतं आणि खूप शिजवत गेलं की ते चिक्कीसारखं होतं, मग ते मजा येत नाही सारणाची. मोकळं सारण सुटसुटीत झालं पाहिजे. नारळ सुका घ्या ज्याच्यामध्ये कमी पाणी आहे असं. आता पीठ गरम गरमच आपल्याला काढायचं आहे. 1-2 मिनटं फक्त झाकण ठेवलं आहे. गरम गरम हाताला चटके बसतात म्हणून पेल्याला पाण्याचा हात किंवा पाणी लावून किंवा तूप लावून ते पीठ रगडून घ्या, म्हणजे हाताला चटके बसणार नाही आणि पीठ छान एकजीव होतं. आणि मग परत ओल्या पाण्याचा हात लावून पीठ चांगलं रगडून मळून घ्या. चांगलं मळलं ना पीठ की डोळे झाकून पात्या त्याच्या फाटत नाही किंवा काही होत नाही आणि पातळ होतात, लुसलुशीत होतात. साबू तांदूळ घातल्यामुळे हे मोदक इतके लुसलुशीत होतात ना, म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत पण लुसलुशीत राहतात. आता पाण्याचा हात लावून छान त्याला मळून घ्यायचं आहे. आता आपण वेगळे वेगळे प्रकार बघणार आहोत. म्हणजे झटपट मोठी ऑर्डर असेल किंवा मोठं खूप प्रमाणात बनवायचे असेल तर झटपट कसे बनवायचे. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना त्या कळ्या पाडण्याचे प्रॉब्लेम्स असतात. त्याच्यात 1-2 प्रकार की सोप्या पद्धतीने कळ्या कशा पाडायच्या ते आपण बघतो. तुपाचा आणि पाण्याचा हात लावूनही पारी करतात. आपण थोडंसं तांदूळाची पिठी अगदी नावाला लावा. अशा प्रकारे उकड काढलेली असेल ना तर तुम्ही पाती कशीही करा, पोळपाटावर करा, हाताने करा, मस्त पातळ बघा पाती आपली तयार झाली आहे. त्याला आता 11 कळ्या पाडून घ्यायच्यात. तुम्ही 11 कळ्यांचा मोदक करू शकता, 21 कळ्यांचा करू शकता. आपण 11 कळ्यांचाच करायचा आहे. 21ला खूप पेशन्स पाहिजेत आणि बराच वेळ पाहिजे, तोही करण्याचा आपण कधीतरी प्रयत्न करू. छान कळ्या पाडून घेतल्यात, झटपट होतात असे मोदक. सारण हवं तर तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे भरून घ्या. मोकळं सारण झालं बघा. आणि हाताने 2 बोटाच्या चिमटीमध्ये त्याला हे करून त्यात बंद करा. आपला मोदक तयार आहे आणि परफेक्ट कळ्याही 11 बघा मस्त तयार झाल्यात, साच्याची गरज नाही. त्याच्यानंतर दुसरी पद्धत, मोठी एक पोळी लाटून घ्या त्याच पिठाची, कमी तांदूळाची पिठी लावून. एक वाटी घ्या ज्या एक मध्यम आकाराची, आणि त्याचे हे पाडून घ्या. म्हणजे जर झटपट आणि खूप मोदक बनवायचे असतील तर हा एक प्रकार आहे. तुपाचा हात लावून कळ्या पाडून घ्या. सिंपल आपण नेहमी पाडतो तशाच कळ्या पाडल्या आणि आपलं सारण भरायचं आहे आणि तोंड बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे असेच झटपट होतात मोदक.
आणि बघा परफेक्ट मोदक झाले, कळ्याही मस्त पडल्यात. आपण 11 कळ्यांचे मोदक करतो आहोत. त्याच्यानंतर परत हाताने हे केली आहे मी, हाताने केली. हा दुसरा एक सोपा प्रकार. त्याचा गोळा करून घ्यायचा मोदकाच्या आकारासारखा, उभा थोडा करायचा आणि चमचाने त्याला 11 चिरा पाडायच्या. चिरा पाडल्यानंतर थोडासा खाली तो दाबायचा की झाला मोदक. म्हणजे झटपट बनवायचे असतील, कळ्या पाडायलाही तुमच्याकडे वेळ नसतील आणि ऑर्डर जास्त असेल त्यावेळी असं करू शकता तुम्ही. बघा मस्त परफेक्ट हा सुद्धा 11 कळ्यांचा मोदक तयार झाला आहे. त्याच्यानंतर परत तिसऱ्यांदा पारी लाटून घ्यायची. हे मी वेगळे वेगळे प्रकार झटपट होण्यासाठी, कळ्या पाडायचं टेन्शन होऊ नये आणि झटपट होतात मोदक, फाटत नाही, तुटत नाही, काही होत नाही आणि पारीसुद्धा मस्त पातळ असते. पारी लाटून घेतले, त्याला एक पाण्याचा आणि तुपाचा कडेला हात लावून घेतला आणि बस एकावर एक दाबत जा पारीने घड्या का झाला. हा एक फास्ट होणारा तिसरा प्रकार आहे, तिसरा किंवा चौथा प्रकार झाला. कळ्या पण मस्त आल्यात बघा. असं झटपट झटपट मोठी जेव्हा ऑर्डर असेल किंवा भरपूर प्रमाणात करायची असेल ते सगळ्यात सोपी पद्धत. आणि मोदक पात्रामध्ये मी हे लावले हळदीची पानं, सुकी होती गावावरून आणलेली, ती पाण्यात थोडी भिजवली, धुतली स्वच्छ आणि ती लावली. आता मोदकला आपण तांदूळची पिठी लावली आहे तर ते कोरडे होऊ नये म्हणून त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडा. पाणी शिंपडल्याने ते पटकन वाफवल्यावर आपण वेगळे करू शकतो, म्हणजे काढता येतात, चिटकत नाहीत एकमेकांना. आणि आपले मोदक परफेक्ट वेगवेगळ्या प्रकाराने बनवलेले तयार आहेत संकष्टीचा नैवेद्य दाखवण्यासाठी. एक नेवरी, 2 नेवऱ्या बनवल्यात, म्हणजे 21 मोदकावर एक नेवरी आणि एक लाडू ठेवायचा असतो. तर लाडू कसा असतो, तर शेवटचं पीठ आणि उरलेलं पुरण एकत्र मिक्स करून टोपामध्ये सगळं हे करून त्याचा एक लाडू बनवायचा आणि वाफवायला तो मोदकाबरोबर ठेवायचा. म्हणजे आपलं पुरण सारण पीठ काही फुकट जात नाही. मस्त लुसलुशीत 2 दिवस टिकणारे मोदक.